ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर जिल्हा बँकेचे चेअरमन पद मला सोडू देत नाही म्हणून मी सोडत नाही, मंत्री हसन मुश्रीफ. गोकुळ दूध संघात माझ्या मुलाला चेअरमन केल्यावर मी जिल्हा बँकेचे चेअरमन पद सोडतो असं म्हटलं, पण लोक मला हे चेअरमन पद सोडू देत नाहीत, त्यामुळे चेअरमन पद सोडत नाही असं मंत्री हसन मुश्रीफ म्हणालेत. सांगलीतील जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी हसन मुश्रीफ बोलत होते. पाहुयात हसन मुश्रीफ काय म्हणतात ते.
कारण सहकारात मी अनेक वर्ष काम करतोय. अनेक सहकारी संस्थेमध्ये मग कारखाने असतील, सूत गिरण्या असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा तरी मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करण्याची संधी मला. आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे. मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही. कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केल्यावर म्हटलं, बा आता मी सोडतो, तुम्ही घ्या कोणतरी, तर ते काय द्यायला घ्यायला तयार नाहीत. खरं येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही. आपलं जे काम आहे जर आपल्याला नीटपणाने आणि चोखपणाने करता आलं नाही.